नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा चालू झाला की सर्वांना एकच घाई असते, ती म्हणजे उन्हाळ्यातील वाळवणीचे पदार्थ बनवण्याची. तर आज आपण असाच एक उन्हाळी वाळवणीचा पदार्थ पाहणार आहोत, जो की वर्षभर टिकतो आणि एकदम छान लागतो. हा पदार्थ उपवासाचा आहे. त्यासाठी ते मी एक वाटी शाबू घेतलेला आहे आणि शाबू हा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये पाणी टाकून आपल्याला शाबू स्वच्छ धुवून घ्यायचे. भरपूर पाणी टाकायचं आणि एकदा स्वच्छ शाबून धुवून घ्यायचं आहे. आता इथे मी हा शाबू धुवून घेतलेला आहे. शाबू धुवून घेतल्यानंतर परत यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि शाबूच्यावर अगदी बोटभर पाणी ठेवायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून किमान सात आठ तास असंच ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभर ठेवलं तरी चालेल. शाबू आपला एकदम मऊ झालेला आहे. आता त्यानंतर आपण इथे एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. शाबूच्या तिप्पट पाणी टाकून घ्यायचे. मी एक वाटी शाबू घेतलेला आहे तर तीन वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेतल्यावर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार उपवासाचे मीठ टाकून घ्यायचं आहे. मी त्या अर्धा चमचा उपवासाचं मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तिखटसुद्धा टाकून घेऊ शकता, हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे उपवासाचं लाल तिखट असलं तर ते पण टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये जो शाबू भिजून घेतलेला होता तो टाकून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हा शाबू शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण यामध्ये दोन बटाटे खिसून घालणार आहोत. त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत आणि बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि बारीक खिसणीने हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये बटाटे खिसून घेतले तर ते लालसर पडत नाहीत, त्यामुळे मी ते पाण्यामध्ये हे बटाटे खिसून घेतलेले आहेत. तुम्ही असेही खिसून घेऊन पुन्हा स्वच्छ दोन तीन वेळेस धुवून घेतलं तरीही चालेल. आता आपण हे बटाटा पूर्ण खिसून झालेला आहे, आपला खीस तयार आहे. तोपर्यंत आपला शाबू ऐंशी टक्के शिजत आलेला आहे. ऐंशी टक्के शाबू शिजल्यानंतरच आपण यामध्ये बटाट्याचा खीस टाकून घेणार आहोत. जर सुरुवातीलाच बटाट्याचा खीस टाकलं तर बटाट्याचा खीस लवकर शिजतो आणि शाबू शिजायला बराचसा वेळ लागतो. त्यामुळे शाबू शिजत आल्यानंतरच बटाट्याचा खीस घालून घ्या. आता बटाट्याचा खीस घालून घेतल्यानंतर आपण याला एकदा मिक्स करून घेऊया. जर तुमचं हे मिश्रण पातळ झालं असेल तर आणखी एक बटाटा यामध्ये तुम्ही खिसून घालू शकता किंवा जास्त घट्ट झालं असेल तर गरम केलेलं पाणी यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. आता याला आपण झाकण ठेवून एक आठ दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवून देऊया. आठ दहा मिनटानंतर आपण झाकण काढून पाहिलेलं आहे. आपले मिश्रण व्यवस्थित असं शिजलेलं आहे. शिजल्यानंतर थोडासा कलर पण बदलतो. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि याला हलवून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच याचे आपण कुरकुरे किंवा पापड घालून घेणार आहोत.
आपण हे प्लास्टिकवर घालणार आहोत, त्यामुळे प्लास्टिकमध्ये किंवा प्लास्टिकवर जास्त गरम गरम पदार्थ घालू नयेत, ते आरोग्याला चांगलं नसते. त्यामुळे मी थोडंसं थंड करून घेतलेलं आहे आणि एक प्लास्टिकची अशी बॅग घेतलेली आहे आणि त्याला त्रिकोणी करून खाल्ल्या साईडने आपल्याला छिद्र करून घ्यायचं आहे. जास्त मोठं छिद्र करायचं नाही, अगदी छोटंसं छिद्र करून घेऊया. जास्त मोठं छिद्र केलं तर कुरकुरे हे खूप जाड होतात. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटा आणि शाबूचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला सहज घालता येईल इतकं हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याला असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बंद करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याचे कुरकुरे घालून घेणार आहोत. त्यासाठी ते मी एक प्लास्टिक टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कुरकुरे घालून घेतलेले आहेत. खाली तेल बिलकुल लावलेलं नाही, एक थेंब तेलाचा सुद्धा आपण वापर केला नाही. अगदी सहज हे निघतात, त्यामुळे तेल लावायची गरज नाही. मी हे सगळे कुरकुरे घालून घेतलेले आहेत आणि असेच दिवसभर उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. हे उन्हामध्ये वाळवल्यानंतरचे आपले कुरकुरे तयार झालेले आहेत. याला आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी सहज असे हे हाताने निघतात, काढायला काहीही अवघड जात नाही. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे कुरकुरे काढून घ्यायचे आहेत. हे कुरकुरे एकदम छान आणि एकदम मस्त असे होतात, अगदी काचासारखे हे दिसतात. आता हे कुरकुरे आपले तयार झालेले आहेत. आता याला आपण तळूनसुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी ते आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जे कुरकुरे बनवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. एकदम पटकुन्या तळले जातात आणि अगदी खुसखुशीतसुद्धा हे कुरकुरे होतात. आता हे कुरकुरे आपले तळून झालेले आहेत आणि याला आपण काढून घेऊया. यातले मी कुरकुरे तुम्हाला तोडून पण दाखवलेले आहेत. अगदी सहज तुटतात आणि अगदी कुरकुरीत असे होतात. आजची उन्हाळा वाळवणची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
की जा आता आंघोळ.